पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ शितल अजय पाटील यांचा आज राजीनामा. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे राजीनामा सुपूर्द. कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या विद्यमान नगराध्यक्षा सौ शितल अजय पाटील यांनी माजी खासदार sanjaykaka पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या आदेशाने सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला आहे. माजी नगराध्यक्ष रणजित घाडगे यांनी राजीनामा दिल्यानंतर माजी खासदार sanjaykaka पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी सौ शीतल अजय पाटील यांना नगराध्यक्षपदाची संधी दिलेली होती. सौ शीतल पाटील यांनी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला होता. सौ शीतल अजय पाटील यांनी नगराध्यक्षपदाची तीन महिने संधी मिळाल्यानंतर जनतेत जाऊन त्यांनी कामकाजाची सुरुवात केलेली होती. कवठे महांकाळ शहरातील प्रत्येक प्रभागात जाऊन फिरून नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेऊन नगरपंचायतमध्ये त्या सोडविण्याचा चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला होता. सौ शीतल अजय पाटील यांच्या चांगल्या कामाची शहरात चर्चा झालेली होती. सौ शीतल अजय पाटील यांचा ठरल्याप्रमाणे कार्यकाळ संपल्यानंतर आज माजी खासदार sanjaykaka पाटील यांनी राजीनामा देण्याचे आदेश अजय पाटील यांना दिले होते. अजय पाटील यांनी संजय काकांनी संपर्क केल्यानंतर अवघ्या काही क्षणात कवठे महांकाळ शहरातून सांगलीकडे प्रस्थान करून तातडीने राजीनामा दिलेला आहे. तीन महिन्याच्या कालावधीत सौ शीतल पाटील यांनी प्रामाणिकपणे काम केल्याने sanjaykaka व प्रभाकर बाबा यांनी त्यांचे कौतुक केले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ.